पुढं परीक्षित राजा आता राज्य कारभार सांभाळतोय. एक दिवशीचा प्रसंग असा, राजा विचरण करण्यासाठी राजा त्या राज्यामध्ये गेला. तिथं त्याला एक अलौकिक घटना पाहायला मिळाली. एक काळा कुट्ट माणूस आहे आणि तो तिथं एक बैल आहे, त्याला मारतोय. त्यानं त्या बैलाचे 3 पाय तोडलेले आहे. तो बैल एका पायावर उभा आहे, त्याच्या शेजारी गाय उभी आहे. परीक्षित राजा त्या काळ्या पुरुषाशी युद्ध करायला तयार झाला. युद्ध केलं, त्याला परास्त केलं, त्यांना क्षमा मागितली. विचारलं परीक्षित राजानं, तू कोण? त्यावेळेस त्यानं सांगितलं, मी कली. हे कोण आहे? तर हे सामान्य नाहीये, हा बैल हा धर्मरूपी बैल आहे. त्याचे 3 पाय तोडले म्हणजे तप, शौच आणि दया हे 3 पाय तोडलेले आहे आणि सत्य ह्या एका पायावरती तो बैल उभा आहे. कारण सत्य कधी नष्ट होत नाही, कारण सत्य हे परमात्म्याचं स्वरूप आहे. तुकोबाराय सांगतात ना की या जगतामध्ये काही सत्य असेल तर तो विठोबा सत्य आहे, तो विठ्ठल सत्य आहे. महाराज वर्णन करून सांगतात,
सत्य तू सत्य तू विठ्ठला, सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, सत्य
तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला,
सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, सत्य
तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, सत्य सत्य तू सत्य तू विठ्ठला, सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला.
मार्ग हा दाविला सुखरूप, मार्ग हा दाविला सुखरूप, मार्ग हा दाविला सुखरूप, मार्ग हा दाविला सुखरूप. सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, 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 सत्य तू सत्य
सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, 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 सत्य तू विठ्ठला.
विठ्ठला.
सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला. या जगतामध्ये काही सत्य आहे तर तो भगवान परमात्मा सत्य आहे आणि भगवान परमात्म्याचं नाम सत्य आहे. सत्य साच खरे नाम विठोबाचे बरे. अगदी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, भागवताच्या पहिल्या श्लोकामध्ये सांगितलंय ना, जन्मादस्यतोन वयादितरत चार्तेश्व भिज्ञस्वराट तेने ब्रह्मरुधाय आधिकवयो मुह्यंति यत सुरय तेजो वारी मृदाम यथा विनमयो यत्र त्रिसर्गो मृषा धामना स्वेन सदा निरस्त कुहकम सत्यम परम धीमही. त्या परमात्म्याचं स्वरूप कसं आहे तर सत्यम परम धीमही, तो सत्य स्वरूप भगवान परमात्मा आहे. तो कली राजा परीक्षिताला शरण आला आहे. पृथ्वी माता आनंदित झालीये, धर्माला आनंद झालाय. पण आता तो कली शरण येऊन भगवान त्या राजा परीक्षिताला विनंती करू लागला की तुम्ही राजा आहात, तुम्ही राज्य कारभार चालवणारे आहात, विनंती आहे मला राहण्यासाठी स्थान द्या. त्यावेळेस चार स्थान त्या कलीला राहण्यासाठी दिले. त्यातलं पहिलं स्थान म्हणजे हा कली जिथं जुगार चालू आहे तिथं तो राहतो. जिथं मद्यपान लोक करतात तिथं तो राहतो. जिथं व्यभिचार चालू आहे तिथं तो कली राहतो, आणि जिथं हिंसा चालू आहे तिथं तो कली राहतो. आणि त्याला पाचवं सुद्धा स्थान दिलं, सोन्यामध्ये तो कली राहतो. अशा पाच स्थानामध्ये तू राहा अशी त्याला आज्ञा दिली. त्यानं राजा परीक्षिताला प्रणिपात केला आणि निघून गेला. पुढं भागवत सांगतं त्या कलीचं 30 वर्ष त्या राजा परीक्षिताच्या राज्यामध्ये काहीच चाललं नाही. एक दिवशीचा प्रसंग असा, राजा विचरण करण्यासाठी वनामध्ये गेला आणि वनामध्ये गेला असताना तिथं विचरण केलं, राजाला तहान लागली. एका नदीपाशी गेला, पण विचार केला, अरे आपलं राज्य आहे, आपल्या राज्याच्या या वनामध्ये अनेक साधू संत राहतात, आपण त्या साधू संतांकडे जाऊ, त्यांचं दर्शन घेऊ आणि तिथंच पाणी पिऊ. म्हणून तिथं एक आश्रम दिसलं, त्या आश्रमामध्ये गेले आणि गेल्यानंतर तिथं ते आश्रम शमीक ऋषींचं होतं. शमीक ऋषी ध्यान लावून बसलेले होते, ध्यानामध्ये मग्न होते. राजा परीक्षित तिथं गेले, नमस्कार केला आणि नमस्कार केल्यानंतर आपला परिचय देऊ लागले. ऐका ना महात्मा, मी राजा परीक्षित आहे, मी या राज्याचा राजा आहे, मी इथल्या राज्याचा राज्यकारभार चालवतो, मी वनामध्ये विचरण करण्यासाठी आलोय, पण ऐका ना, मला तुमचं दर्शन झालं, मला तुमच्याकडून पाणी पाहिजे, मला फार तहान लागलेली आहे. पण ते ध्यानामध्ये मग्न होते, ध्यान अवस्थेमध्ये होते. राजा पुन्हा म्हणतो, ऐका ना, मी राजा परीक्षित या राज्याचा राजा आहे, मला पाणी पाहिजे, तहान लागली, द्या ना. परंतु ते ध्यानामध्ये मग्न आहे. राजाला राग आला, रे मी या राज्याचा राजा आहे, यांना सांगितलंय तरी पण हे उठत नाही, मला पाणी देत नाही, मला तहान लागली, माझा जीव व्याकुळ झालाय. राजाला राग आला. तिथं बाजूला बघितलं, एक मृत सर्प पडलेला होता. तो मृत सर्प उचलला आणि त्या शमीक ऋषींच्या गळ्यात टाकला. राजा तिथून निघून गेला. तिथून निघून गेल्यानंतर शमीक ऋषींचा जो पुत्र आहे शृंगी, तो मुलांसोबत खेळण्यासाठी गेला होता. तो घरी आला. आल्यानंतर बघितलं, अरे माझ्या वडिलांचा कुणीतरी अपमान केलाय, माझ्या वडिलांच्या गळ्यामध्ये मृत सर्प टाकलाय. कमंडलू घेतला आणि शृंगी ऋषींनी शाप दिला, जे कोणी हे केलं असल, माझ्या वडिलांच्या गळ्यामध्ये ज्यांनी कोणी हा मृत सर्प टाकला असल तो 7 दिवसात मरेल, त्याला 7 दिवसात त्याचा मृत्यू होईल. 7 दिवसात त्याला तक्षक नावाचा सर्प येईल आणि त्याला मारील, त्याचा मृत्यू होईल, तो मरेल. शाप दिला. शमीक ऋषी ध्यान अवस्थेतून बाहेर आले. त्यांचे जे शिष्य होते त्यांनी हा सगळा प्रकार सांगितला आणि सांगितल्यानंतर आता मात्र ते शृंगीला बोलू लागले, अरे सत्य प्रतिज्ञा असणारा तो राजा आहे, संतांचं रक्षण करणारा तो राजा आहे, पांडवांचा वंश तो आहे, राज्य कारभार व्यवस्थित चालवणारा तो राजा आहे, धर्मात्मा तो राजा आहे, संतांची सेवा करणारा तो राजा आहे, आणि तू त्याला शाप दिला, अरे काय केलंस तू हे? त्यांचा जो शिष्य होता गौरांग, त्याला सांगितलं, बाळा जा राजा परीक्षिताकडे जा आणि त्याला सांग, शमीक ऋषींचा मुलगा शृंगी ऋषी त्यानं तुम्हाला शाप दिलाय, 7 दिवसामध्ये तक्षक येऊन तुम्हाला मारणार आहे, तुमचा मृत्यू होणार आहे. राजा परीक्षिताला जाऊन सांग. गौरांग हो म्हणाला, गौरांग निघाला. पण इकडं राजा परीक्षित हा त्याच्या राजवाड्यात पोचला. पोचल्यानंतर जो डोक्यावरचा मुकुट होता तो खाली ठेवला, बाजूला ठेवला. पण आता मात्र विचार करतोय, अरे मी आज काय केलं, एका महात्म्याच्या गळ्यामध्ये मृत सर्प टाकला.
किती मोठा अपराध माझ्याकडून घडला, किती मोठं पाप माझ्याकडून आज घडलं, संतांचा अपमान माझ्याकडून घडला, माझ्या जीवनामध्ये पाप घडलं. राजा विचार करतोय, मी एवढा सत्य प्रतिज्ञ असून हे माझ्याकडून कसं घडलं? पण ऐका, हे सगळं राजा परीक्षिताला नंतर कसं कळालं, तर जो मुकुट धारण केलेला होता परीक्षितानं तो जरासंधाचा मुकुट होता. ज्यावेळेस भीमाचं आणि जरासंधाचं युद्ध झालं त्यावेळेस भीमाकून जरासंध हा परास्त झाला आणि त्याचा मुकुट जो भीमानं आणला होता तो कोशागारात ठेवला होता आणि तो घालून राजा परीक्षित विचरण करण्यासाठी गेला. दुसऱ्याकडून आणलेला मुकुट होता आणि तो मुकुट सोन्याचा होता. ज्यावेळेस तो मुकुट घातला त्यामध्ये कलीना प्रवेश केला, म्हणून ही दुर्बुद्धी सुचली. आता मात्र राजा विचार करतोय, अरे हे काय पाप घडलं, संतांचा मी अपमान केला, अपराध माझ्याकडून घडला. तेवढ्यात गौरांग आला आणि गौरांग म्हणतोय, राजा ऐका ना, मला क्षमिक ऋषींनी पाठवलंय, त्यांचा जो मुलगा आहे ना त्यांनी तुम्हाला शाप दिलाय. तुम्ही शमीक ऋषींच्या गळ्यामध्ये मृत सर्प टाकला म्हणून शृंगी ऋषींनी तुम्हाला शाप दिला की तुमचा 7 दिवसामध्ये मृत्यू होणार आहे, तक्षक येऊन तुम्हाला मारणार आहे. राजा रडू लागला, आकांतानं ओरडू लागला. गौरांगाला वाटलं राजा मरणाच्या भयानं रडतोय, पण राजा म्हणू लागला, गौरांगा अरे 7 दिवस खूप झाले रे, मला आत्ताच का तो तक्षक येऊन मला दंश करणार आणि मी मरणार, कारण 7 दिवस खूप झाले, मला आत्ताच मृत्यू यावा असं मला वाटतंय, आत्ताच तो तक्षक यावा, त्यानं मला दंश करावा. अरे मी संतांचा अपमान केला, मी महात्म्याचा अपमान केला, मी 7 दिवस सुद्धा जिवंत राहण्याच्या योग्यतेचा नाहीये. गौरांग तिथून निघून गेला. आता राजाला कळालं 7 दिवसात मला मरायचंय, 7 दिवसामध्ये तक्षक नावाचा सर्प येणार आहे आणि मला दंश करणार आहे.
पण ऐका ना, राजा परीक्षिताला माहिती मला 7 दिवसामध्ये मरायचं आहे, पण आपल्याला माहिती का आपल्याला कधी मरायचं आहे? राजा परीक्षित 7 दिवसात मरणार आहे. ही राजा परीक्षिताची कथा नाहीये, ही आपल्या प्रत्येकाची कथा आहे. कारण आपल्याला सुद्धा 7 दिवसातच मरायचं आहे. रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार याच्या व्यतिरिक्त कुठला वार आहे आपल्यासाठी? प्लुटो वार आहे का नेपच्यून वार आहे? नाही ना. आपल्याला सुद्धा 7 दिवसात मरायचं आहे, पण 7 दिवसापैकी कोणत्या दिवशी मरायचंय हे आपल्याला माहित नाही, पण राजा परीक्षिताला माहिती आहे. राजा परीक्षित विचार करतोय मला 7 दिवसात मरायचं आहे. राजा परीक्षित आपल्या राज्यामध्ये गेला, आपल्या बायकोकडे गेला. त्या राजा परीक्षिताला 4 मुलं होते. धाकला जो मुलगा होता जन्मेजय, त्याच्या स्वाधीन सर्व राज्य केलं, वल्कल परिधान केले, जे राजवस्त्र होते त्याचा त्याग केला आणि वनामध्ये निघाला. कारण त्याला माहिती आहे आपल्याला 7 दिवसात मरायचं आहे आणि प्रत्येकालाही 7 दिवसातच मरायचं आहे. सुख पाता रहा जो जग में सदा, उसे आखिर दुख पाना पड़ा. पछताया नहीं कभी भी कहीं, उसे अंत समय पछताना पड़ा. कोई फूल न बागों में ऐसा खिला, खिलके न जिसे मुरझाना पड़ा. और विधि का ये अटल विधान रहा, जिसे आना पड़ा उसे जाना पड़ा.
उपजल्या पिंडा मरण सांगाती,
उपजला पिंडा मरण सांगाती,
उपजल्या पिंडा मरण सांगाती,
उपजला पिंडा मरण सांगाती.
उपजल्या पिंडा मरण सांगाती, मरती उपजती सवेचिते, मरती उपजती सवेचिते, मरती उपजती सवेचिते, मरती उपजती सवेचिते.